Hello friends, welcome back to our channel. Recently आम्ही लातूरला जाऊन आलो. शिक्षणासाठी नावलौकिक असलेल्या लातूरमध्ये खाद्यभ्रमंती केली. शिक्षणाबरोबरच लातूरला खाद्य संस्कृतीचा पण खूप मोठा वारसा लाभलेला आहे. आणि या खाद्यभ्रमंतीची सुरुवात आम्ही केली ती लातूरच्या फेमस इडली चटणीपासून. लातूरची इडली चटणी ही खरंच जगात भारी आहे.
तर आत्ता आपण आलो आहोत ते लातूरच्या तुळजाई इडली उपहारगृहामध्ये, कारण लातूरची इडली चटणी ही एक नंबर इडली चटणी मिळते. अशी इडली चटणी साऊथ India किंवा जिथलं फेमस ऑथेंटिक South food आहे ना तिथे पण नाही मिळणार, इतकी याची टेस्ट भारी आहे.
लातूरकरांच्या आवडीच्या ठिकाणांपैकी एक म्हणजे तुळजाई इडली गृह. गेले वीस वर्ष झाले तुळजाई इडली गृह हे लातूरकरांचे फेवरेट ब्रेकफास्ट स्पॉट आहे. इथे इडली चटणी सोबतच बेस्ट साबुदाणा वडा आणि पोहे पण मिळतात. त्याचबरोबर डोसा, उत्तप्पा, दाल वडा, मेदू वडा असे बरेच पदार्थ मिळतात. इथे मिळणारे सर्वच पदार्थ टेस्टला फारच अप्रतिम आहेत.
आम्ही लहानपणापासून इथे ब्रेकफास्टला इडली चटणीच खातो लातूरला, पण तुम्ही इथे आल्यावर तुम्ही इथे मस्ट ट्राय जे आहे ते इथली इडली चटणी. तर याची टेस्ट कशी आहे ते मी तुम्हाला सांगते. ते आपल्याला तिखट चटणी, हिरवी चटणी आणि ही खोबरा प्लस शेंगदाणा अशी चटणी आणि हे आहे सांबर. आणि याची टेस्ट जर म्हणाल तुम्ही तर हे ते शेंगदाणा, खोबरे, दालचिनी असं परफेक्ट कॉम्बिनेशन असतं. बाकी त्यांचे काही मसाले असतील, पण ही अशी चटणी मी तरी खूपदा घरी बनवण्याचा प्रयत्न केला पण अशी बिलकुल नाही बनत. ही खूपच छान आहे टेस्टला. आणि याची तुम्हाला मी टेस्ट सांगते कशी आहे ती. तर यात ना खोबरे असतेच, पण शेंगदाणे बहुतेक ते भिजवून टाकतात, तर वेगळा टेस्ट असतो जो खूपच अप्रतिम अप्रतिम लागतो. आणि ही जी चटणी आहे ती सेमच आहे, पण ही जर तुम्हाला थोडंसं स्पायसी हवं असेल तर तिखट चटणी आहे. तिखट प्लस थोडीशी आंबट गोड आहे. आणि ही आहे हिरवी चटणी, तर ही पण स्पायसी आहे. यामध्ये ठेचा आहे मिरचीचा, पुदिना आहे, कोथिंबीर आहे, अशी परफेक्ट छान चव आहे. आणि या तिन्ही चटणी आणि सांबर हे इडली सोबत फारच अप्रतिम लागते. आपण इडली चटणी ट्राय करू.
फार कमाल आहे. आणि इथे लातूरमध्ये ना प्रत्येक ठिकाणी नाश्त्यासाठी तुम्हाला इडली चटणी खायला मिळेल, पण लातूरकरांचे आवडते असे काही इडलीचे स्पॉट आहेत, त्यापैकी तुळजाई एक ठिकाण आहे. आणि आज आम्ही इथे येऊन ही टेस्ट सांगितली. तर तुम्ही जर कधी लातूरला आलात तर इथे येऊन इडली चटणी नक्की ट्राय करा. आणि मुळात लातूरचीच ती फेमस असल्यामुळे तुम्ही कुठेही खाल्ली तर जवळपास तशी सेमच टेस्ट आहे, पण तरीही काही फेमस स्पॉट मी तुम्हाला सांगतो जेणेकरून तुम्ही इथे आलात तर इडली चटणी नक्की ट्राय करू शकाल.
आपला सेकंड स्पॉट आहे जिथे आपण इडली ट्राय करण्यासाठी आलो आहोत, तो आहे सूर्या. सूर्या हे लातूरमध्ये औसा रोड येथे आहे. येथील इडली चटणी पण लातूरकरांची फारच आवडीची आहे. इथे इडली सोबतच टेस्टला अप्रतिम असे बरेच साऊथ इंडियन पदार्थ मिळतात, जसे डोसा, उत्तप्पा, मेदूवडा. जसं की मी म्हटले की लातूरची इडली चटणीच खूप फे फेमस आहे, तर पण त्यातल्या त्यात लातूरकरांच्या आवडीचे काही इडली चटणी खाण्याचे स्पॉट आहेत, त्यापैकी म्हण आणखीन एक म्हणजे सूर्या. सूर्या येथील इडली त्यांनी दिलेली आहे आपल्याला, तर तुम्ही पाहू शकता ही खूप सॉफ्ट आहे. आणि सांबार सांबारची टेस्ट बघूया कशी आहे ते. तर यांचे सांबार ना स्पायसी आहे, थोडे जास्त स्पायसी आहे, आंबट गोड आहे, पण टेस्टला खूप छान आहे. पण तुम्हाला जर स्पायसी जास्त जमत नसेल तर हे जे व्हाईट चटणी देत आहेत ती जास्ती स्पायसी नाही आहे. आणि जर तुम्हाला स्पायसी हवे असेल तर सांबार आहे आणि त्यासोबत त्यांनी या व्हाईट चटणीसोबत तिखट चटणी पण देतात. तर आपण बघूया इडली चटणी कशी आहे ते. ही पण चटणी जसं की मी म्हटले की लातूरमध्ये जवळपास सगळ्याच उपहारगृहामध्ये किंवा ब्रेकफास्ट स्पॉटवरती इडली चटणी तुम्हाला जिथे पण मिळेल तिथे चटणीची चव जवळपास सेम असेल, पण काही ठिकाणच्या चटणी अजून छान आहेत. त्यापैकी आणखीन एक म्हणजे सूर्या. येथे तुम्हाला डोसा, उत्तप्पा या गोष्टी पण मिळतात. तर ही इडली चटणी ट्राय करण्यासाठी तुम्ही लातूरला एकदा तरी नक्की या, किंवा लातूरला आलात तर इडली चटणी ट्राय केल्याशिवाय जाऊ नका. तर लातूरची फेमस जगात भारी एक नंबर इडली चटणी ट्राय करण्यासाठी तुम्ही लातूरला नक्की या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लातूरमधील अजून काही इडली चटणीचे फेमस ठिकाणे दिली आहेत. तुम्ही म्हणाल फक्त इडली चटणीसाठी आम्ही लातूरला यायचे का? तर हो, तुम्ही जरी फक्त लात लातूरला इडली चटणीसाठी जरी आलात तरी ते खूप वर्थ आहे, कारण ही इडली चटणी टेस्टला खूपच भारी आहे.
पण यासोबतच लातूरमधील खाद्यसंस्कृती ही फार समृद्ध आहे. त्यासाठी जर तुम्ही माझा लातूर खाद्यभ्रमंती व्हिडिओ पाहिला नसेल तर तो तुम्ही नक्की पहा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे लातूरचे बेस्ट स्पॉट जिथे फार जुने आणि अप्रतिम खाद्यपदार्थ मिळतात ती सर्व ठिकाणे दिली आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.